नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपण आज बनवणार आहे दही पुदिन्याची चटणी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे, 3 ते 4 हिरवी मिरची घेतलेली आहे, पुदिना घेतलेला आहे आणि अर्धा लिंबू घेतलेला आहे. त्यानंतर मी इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे सर्व साहित्य टाकून घ्यायचं आहे. सर्व साहित्य टाकल्यानंतर अर्धा जो लिंबू आहे ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये पिळून टाकायचं आहे. काळं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा मी इथे जिरा पावडर, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे सर्व मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. इथं मी एका काचेच्या बाउलमध्ये दही घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण जे मसाला काढलेला आहे त्यामध्ये आपण टाकून घेणार आहे आणि छान एक जीव करून घेणार आहे. इथे आपण बघू शकता आपली दही पुदिन्याची चटणी एकदम परफेक्ट तयार झालेली आहे. ही चटणी दही वड्यासाठी वापरली जाते. दही वड्याची लिंक मी खाली दिलेली आहे, आपण बघू शकता. दही पुदिन्याची चटणी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.